नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे, आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मुलाचं संगोपन करताना त्या संगोपनामध्ये भाषेचं काय महत्त्व आहे. आता भाषा ही लहान मुले त्याच्या आईकडूनच शिकत असतं आणि त्यालाच आपण मातृभाषा असे म्हणतो. परंतु शिक्षित माता असो किंवा अशिक्षित असो, आजकाल या मातांना योग्य प्रकारचं मुलांच्या बरोबर कसं संवाद करावा, कसं संभाषण करावं हे त्यांना कळत नाही. पूर्वीच्या काळी मुलं जेव्हा घरामध्ये लहान मुलं असायचं त्यावेळेस इतरही मोठी माणसं घरामध्ये असायचे, आजी आजोबा, बाकीचे काका वगैरे, हे सर्वजण ज्या प्रकारचे संभाषण करायचे त्या संभाषणातून ते मूल ऐकायचं आणि त्याच्यानंतर ते त्या पद्धतीनेच बोलायला शिकायचं. ज्या घरामध्ये जशा पद्धतीने संगोपन असेल तशा पद्धतीने ते मूल शिकायचं. ज्या घरामध्ये चांगल्या प्रतीचा संवाद होतो त्या मुलांनाही त्याच प्रकारच्या संवाद करण्याची सवय लागते. जर एखाद्या घरामध्ये व्यसन करणारे वडील असतील किंवा घरातील इतर व्यक्ती असतील आणि ते ज्या प्रकारचं संभाषण त्यांच्या घरातील व्यक्तींशी करीत असतील, कदाचित शिव्या वगैरे देत असतील, तरी तेही मूल ऐकून शिकतं. आणि घरातील लोक ज्याप्रमाणे शिव्या देतात त्याला कसल्याही प्रकारचा अर्थ कळला नाही तरी तो शिव्याही देतो. म्हणजे आपण लहानपणी त्यांना म्हणतात ना, जे बाळ कडू पाजणार आहे त्याचप्रमाणे त्या बाळाचा विकास होतो, भाषा विकास म्हणा त्याच्यामध्ये. आता आपल्याला जर कर्णबधीर बाळ असेल तर त्याला प्रॉपर सगळी भाषा शिकवावीच लागते आणि ते शिकवताना आपण कशा प्रकारे त्याला भाषा शिकवली पाहिजे. त्याला समजा सकाळ झाले, सकाळी उठल्यापासून तर दिवसभरामध्ये आपण त्याच्याशी कुठल्या प्रकारचं संभाषण केलं पाहिजे याचे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपला हा व्हिडिओ आहे सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर आपण आपल्या मुलाशी कशा प्रकारे संभाषण केलं पाहिजे. जेव्हा बाळ झोपेतून उठलं आहे त्यावेळेस आपण बाळाच्या जवळ जायचं आणि त्याला विचारायचं, झाली का झोप तुझी? अरे झोप झाली का? का रडतो तू? तुझी झोप अजून झाली नाही का? आणि जर बाळ फ्रेश झोपेतून उठलेलं असेल तर म्हणू शकतो आपण गुड मॉर्निंग, झाली का बाळा तुझी झोप? याऐवजी आपण रामकृष्ण हरी, सुप्रभात अशा प्रकारचेही शब्द वापरू शकतो. मग त्या बाळाला सकाळ झाल्यानंतर अशा प्रकारे बोलायचं असतं. या सर्व गोष्टी त्याला समजतात आणि त्याच पद्धतीने तो मोठा होऊन सकाळी तशा पद्धतीने बोलायला शिकू शकतो. आपण फक्त त्याला म्हणू शकत नाही सकाळ झाली आता तू गुड मॉर्निंग म्हण. जेव्हा आपण त्याच्याबरोबर त्या पद्धतीने बोलतो, रोज उठल्यानंतर जर आपण त्याला गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी ज्या पद्धतीने शिकवत असेल त्याच पद्धतीने त्या बाळाचं संगोपन होणार आहे आणि त्याची भाषा पण डेव्हलप होणार आहे.
प्रत्येक मुलाची भाषा ही त्याच्या घरातील वातावरणानुसारच ठरते. पहिले 5 वर्ष बाळ हे घरातूनच भाषा शिकतं आणि घरामध्ये ज्या पद्धतीची भाषा असेल त्याच पद्धतीने त्या बाळाचा विकास होतो. आणि त्या परिसरातली भाषा शिकण्यासाठी जेव्हा तो शाळेत जातो त्यानंतर तो परिसरातील भाषा शिकतो. पण सगळ्यात महत्त्वाची असते त्याची मातृभाषा. मातृभाषा घरातील भाषा जी असेल ती भाषा. आता आपण जर छोट्या कुटुंबात म्हणजे फ्लॅटमध्ये राहत असेल तर बाळाबरोबर आपण या प्रकारचं संभाषण, घरात कमी व्यक्ती असतात बोलायला, त्याच्यामुळं हे आईने त्याच्याशी संभाषण केलं पाहिजे का उठ, सकाळ झाली, झाली का तुझी झोप, गुड मॉर्निंग, या प्रकारचं संभाषण आपण बाळाबरोबर केलं तर ते पण भविष्यामध्ये सकाळी याच प्रकारे कुठलेही गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी यासारख्या शब्दांनी तो इतर घरातील व्यक्ती म्हणा, बाहेरच्या व्यक्तींना भेटला की त्या पद्धतीने तो तसा संवाद साधू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला पुढील संभाषण शिकण्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.